हत्ती जितका शांत तितकाच तो रागीट प्राणी आहे. अनेकदा आपण हत्तीचे रौद्र रूप पाहिले. मग तो रागात कधी माणसांवर हल्ले करताना दिसतो तर कधी शेतात धुडगूस घालताना. पण सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये हत्तीचा संयम पाहून तुम्हालाही काही क्षण आश्चर्य वाटेल. सोशल मीडियामुळे आपण जगभरातील अनेक विविध व्हिडिओ काही क्षणात पाहू शकतो. त्यावर रील्स, व्हिडिओ यांच्यासोबतच प्राण्यांचेही विविध व्हिडिओ व्हायरल होत असतात. त्यातील काही व्हिडिओ पाहून आपले मनोरंजन होते तर काही व्हिडिओमुळे आपल्याला वाईटही वाटते. या व्हायरल व्हिडिओत कधी वाघ हरणाची शिकार करताना दिसतो तर कधी चक्क कुत्राच वाघाला खुन्नस देताना दिसतो. त्यातील काही व्हिडिओ नेहमीच थरकाप उडवतात. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या खूप व्हायरल होतोय, ज्यात जंगलातील एका प्राण्याने हत्तीचा कान पळविल्याचे दिसत आहे, जे पाहून लोक हळहळ व्यक्त करताना दिसत आहे. हा व्हायरल व्हिडिओ एका जंगलाचा आहे. त्यात तुम्ही पाहू शकता की एक जंगली प्राणी चक्क हत्तीचा डावा कान तोंडात पकडून धावताना दिसत आहे. यावेळी हत्ती देखील त्या प्राण्याच्या मागे धावताना दिसत आहे. यावेळी हत्तीकडे पाहून त्याला होत असलेल्या वेदनेची जाणीव होत आहे. हा व्हायरल व्हिडिओ इंस्टाग्रामवरील करके अंडरस्कोर देखते या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.